प्रभाग क्रमांक बारा मध्ये समाजसेविका मनीषा अविनाश पाटील यांच्या पुढाकाराने भव्य नवरात्र उत्सव. प्रभाग क्रमांक बारा मध्ये सामाजिक कार्यकर्त्या व समाजसेविका मनीषा अविनाश पाटील यांच्या पुढाकाराने यंदा भव्य नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आले. गेल्या पंचवीस वर्षांपासून परंपरेने चालत आलेला हा उत्सव आजही त्याच उत्साहाने साजरा केला जात असून भक्तिभावासोबतच समाजातील ऐक्य आणि संस्कृती जपण्याचे कार्य या उत्सवातून साधले जाते. मनीषा पाटील यांनी प्रभागातील नागरिकांच्या सोयी सुविधांसाठी सतत प्रयत्न केले आहेत. रस्त्यांची कामे, पाणी पुरवठ्याचे प्रश्न सोडविणे तसेच इतर विकास कामे यामध्ये त्यांचे मोलाचे योगदान आहे. त्यामुळे त्यांना सामाजिक कार्यकर्त्या आणि समाजसेविका म्हणून ओळख मिळाली आहे. या कार्यात त्यांनी पती अविनाश पाटील यांचे पाठबळ आणि चिरंजीव राहुल पाटील यांचा उत्साही सहभाग लाभतो. पाटील कुटुंबियांनी नागरिकांच्या गरजांना प्रतिसाद देत सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रमांना नेहमीच प्राधान्य दिले. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आकर्षक सजावट, धार्मिक कार्यक्रम आणि समाजाभिमुख उपक्रम राबविले जात असून नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतोय. उत्सवामुळे श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक सलोखा अधिक वृद्धिंगत होत आहे. प्रभागातील नागरिकांनी सामाजिक कार्यकर्त्या मनीषा पाटील यांच्या नेतृत्वाचे आणि पाटील कुटुंबियांच्या योगदानाचे विशेष कौतुक केले.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. सामाजिक कार्यकर्त्या आणि समाजसेविका मनीषा पाटील यांच्या सध्या आपण निवासस्थानी आहोत. सर्वीकडे नवरात्र उत्सवाचा धुमधडाका सुरू असताना प्रभाग क्रमांक बारा मध्ये देखील नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा क- होत आहे आणि दाही दिवस महिलांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. त्याचबरोबर प्रभागातील महिलांसाठी लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं आहे आणि अ, जे या लकी ड्रॉमध्ये जिंकतील त्यांच्यासाठी आकर्षक बक्षिसांची व्यवस्था देखील करण्यात आली आहे. तर आपण सामाजिक कार्यकर्त्या मनीषा पाटील यांच्याकडून याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी मनीषा अविनाश पाटील बोलते, वार्ड क्रमांक बारामधून. मी नऊ दिवसाचे नवरात्राचे नऊ दिवस कार्यक्रम राबवते. नऊ दिवसाचे कार्यक्रम, भजन वगैरे किंवा दांडिया, संगीत खुर्ची, लहान मुलांची, मोठ्या बायकांची, सर्वांचे आम्ही कार्यक्रम घेतो सर्व. आणि दसऱ्याच्या दिवशी लकी ड्रॉ लकी ड्रॉ ठेवतो आणि त्या दिवशी सगळ्यांना बक्षीस वाटप.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.